पाटण तालुक्यातील गुंडे येथे दिवसाढवळ्या घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यावर चोरट्यांनी मारला डल्ला. अज्ञात चोरट्याविरोधात ढेबेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाटण तालुक्यातील NP विभागाला वादळी वाऱ्याचा तडाखा, घरावरील पत्रे उडाल्याने मोठे नुकसान. मद्यपी कंटेनर चालकाने धडक देऊन पाडली कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावची स्वागत कमान. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. खटाव तालुक्यातील वडूज पुसेगाव रस्त्यावर वाकेश्वर गावाच्या हद्दीत पोलीस असल्याची बतावणी करून 64 वर्षीय वृद्धास लुटले. अज्ञात चोरट्यांविरोधात वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील तासवडे आणि वराडे गावाला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा तडाखा. वादळी वारे आणि मुसळधार पावसाने अनेक घरांचे नुकसान. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथे प्लॉटच्या उघड्या दरवाज्यातून आत प्रवेश करीत 1,05,500 रुपयेचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. सातारा शहराजवळ असणाऱ्या वाडे येथील महामार्गालगतची धोकादायक भिंत नव्याने उभारण्याची वाडेच्या सरपंचांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. वाई तालुक्यातील माचुतर येथे दुचाकी टिप्परला धडकल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू. महाबळेश्वर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद. सातारा शहरातील राजवाडा येथील मोती तळ्यातील गाळ काढण्याचे काम सातारा नगरपालिकेकडून सुरू. गाळ काढण्याचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सातारा तालुक्यातील आरळे येथील महिलेची घरकुलाच्या नावाखाली एकाने केली आर्थिक फसवणूक. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे निवेदनाद्वारे दिली तक्रार. सातारा तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. आणेवाडी नजीक होर्डिंग कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कोरेगाव तालुक्यातील वाघोली परिसराला सोमवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले यांच्या निधनानंतर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी माजी आमदार मदन भोसले यांची घेतली सांत्वनपर भेट.
कोरेगाव सिद्धनाथ नगरमधील 125 कुटुंब पाण्यापासून वंचित. पिण्याच्या पाण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस नेते रमेश उबाळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा दिला इशारा. सातारा जिल्ह्यातील खोजेवाडी होणार पाणीदार. नाम फाउंडेशन व टाटा मोटर्सच्या साहाय्याने तलावाचे खोलीकरण काम सुरू. पाचगणी पालिकेने तलावातील गाळ काढला. तलावातील गाळ काढल्यामुळे जलस्रोतासह पाचगणी टेबललँड सौंदर्यातही होणार वाढ. खटाव तालुक्यातील आगासवाडीत महालक्ष्मी मंदिरात महिलांचा हळदीकुंकू कार्यक्रम सुरू असताना अचानक मंदिराच्या शिखरावर वीज कोसळली. अचानक घडलेल्या घटनेने महिला झाल्या भयभीत. कराड तालुक्यातील मसूर परिसराला अवकाळी पावसाने झोडपले. मुसळधार पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडली. अनेक ठिकाणी परिसरातील वाहतूक विस्कळीत. आर्थिक व्यवहारावरून वाद. साताऱ्यातील एका फळविक्रेत्याचे रत्नागिरी येथून करण्यात आले अपहरण. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी कमी झाल्याने कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवला. कोयना धरणात 25 TMC पाणीसाठा. भाजप सातारा जिल्हा विधी विभागाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप कांबळे यांचे थोरले बंधू चेतन कांबळे यांचे अल्पशा आजाराने निधन. सातारा जिल्ह्यात दुष्काळामुळे भीषण स्थिती. नागरिकांची पाण्यासाठी दाही दिशा भटकंती. जिल्ह्यातील 3.25 लाख लोकांची पाण्यासाठी तडफड सुरू. तसेच जिल्ह्यातील जनावरांचा चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न सोडवता सोडवता शेतकरी झाला चिंताग्रस्त. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सातारा पालिका प्रशासन सतर्क. शहरातील धोकादायक होर्डिंग हटवण्याच्या मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिल्या सूचना. वादळी पावसात झाडाखाली थांबणं जीवावर बेतलं. अंगावर वीज पडून क्रिकेट खेळाडूचा जागीच मृत्यू. अंगावर वीज पडून माण तालुक्यातील एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना रविवारी पाटण तालुक्यातील काळगाव येथे क्रिकेट सामन्यासाठी आलेल्या तरुणाच्या अंगावर वीज पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. रोहन डांगे वय 23, तालुका शिराळा असे मृत तरुणाचे नाव. सातारा जिल्ह्यातील बेकायदेशीर व धोकादायक होर्डिंग हटवण्याची मागणी शेतकरी सेनेचे विकास महादेव हादवे यांनी केली आहे.
माण तालुक्यातील म्हसवड शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करा, काँग्रेस शिष्टमंडळाचे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. म्हसवड शहराला सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. सातारा शहराला सोमवारी संध्याकाळी मुसळधार पावसाने झोडपले. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस आजपासून 5 दिवस महाबळेश्वर दौऱ्यावर. राजभवन येथील अधिकृत निवासस्थान असलेल्या गिरिदर्शन या बंगल्यामध्ये ते मुक्कामी राहणार असून या दौऱ्यात ते जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले यांना सातारा जिल्ह्यातील नेते मंडळींनी दिला अखेरचा निरोप. सातारा शहरातील निर्मल कॉन्व्हेंट शाळेत जातीनिहाय तुकडा केल्याच्या आरोपावरून भाजप आक्रमक. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन.